Audio Jungle.
अधिकारी व कर्मचारी मालामाल, मात्र बांधकाम कामगार होत आहे बेहाल.
मुक्कामला पण लोक झोपलेत नाही इथं? मुक्कामला पण झोपलेत. हां, म्हणजे रात्री पहाटे इथं मंगळवारी पहाटे बारा वाजता लोक येऊन झोपलेले आहेत ना. हां, हे बघा, हे आपण करूया याची न्यूज. हं?
भरपूर गर्दी आहे, टोकनाची व्यवस्था.
भरपूर गर्दी आहे ना. हां, काय काय तुम्हाला काय अडचणीला जावं लागतंय?
अडचण काय तर रात्रभर इथं मच्छर काटाले तर सोय नाही, काय नाही, तर पाणी नाही.
हां हां रात्री बारा एकला लोक येऊन जो बसलाय तर महिला असतील, जेंट्स असतील.
हा, सगळ्या मिक्स आहे, काही पण सोय नाही, तर बाथरूमची सोय नाही, कशाची सोय नाही.
हां. हां हां, हे गोंधळ, भांडणं, तंटा आहे रोज. हा.
काय भांडणं भांडणं आले ते मारत मारत.
हं. हा ना.
बघा जरा जावा व्हिडिओ काढा जरा बाहेरनं.
हं. हं, हं. हे टोकन द्यायला किती वाजता येतात लोक, काय कसं टोकन द्यायला किती वाजता येतात कर्मचारी?
कर्मचारी दहा वाजते, साडे दहा, अकरा वाजते.
हां, तोपर्यंत हे आले लोक असेच का इथं?
थांबायचं असंच भांडणं बिंडणं करत वाई यायची सगळं.
हां
तिकडचं काढा जरा भांडणं भांडणं.
हां, ते तेच घ्याल. अजून काय अडचणी असेल तर सांगा भैया.
काय नाही, काय नाही.
हं.
लेडीज अडचण आहे तर.
हे पहाटे पाचचं दृश्य आहे.